नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची युनिट टेस्ट म्हणजे घटक चाचणी, पहिली घटक चाचणी लवकरच येत आहे. तर त्या घटक चाचणीच्या तयारीच्या अनुषंगाने काही PDF प्रश्नपत्रिका मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ही इतिहास आणि राज्यशास्त्राची प्रश्नपत्रिका आहे 20 मार्कांची, कारण आपली पहिली घटक चाचणी जी आहे ती 20-20 गुणांची असते. तर तुमच्या सरावासाठी, तुमचा अभ्यास चांगला व्हावा यासाठी आपण ही प्रश्नपत्रिका बनवलेली आहे. ही फक्त तुमच्या सरावासाठी आहे, यातले काही प्रश्न येऊ शकतात, काही नाही येऊ शकतात. तर त्यामुळं या प्रश्नपत्रिकेवरच अवलंबून न राहता इतर अभ्यास आपल्याला करायचा आहे. फक्त तुमची तयारी व्हावी यासाठी मी प्रश्नपत्रिका तयार केली. या प्रश्नपत्रिकेसोबतच तुम्हाला जर सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF हव्या असतील तर त्या कशा डाउनलोड करायच्या, आपल्या वेबसाईटवरती जाऊन मोबाईलवरून कशा डाउनलोड करायच्या हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तत्पूर्वी आपण ही प्रश्नपत्रिका बघून घेऊयात. या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला दिसेल पहिला प्रश्न, रिकाम्या जागा भरा. या प्रश्नपत्रिकेचं एक वैशिष्ट्य आहे, याच्यामध्ये असेच प्रश्न घेतलेत की जे आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेले होते, त्यामुळे ही प्रश्नपत्रिका महत्त्वाची आहे. बघा, रिकाम्या जागा, रिकाम्या जागा भरा. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ टिंबटिंब याने लिहिला. कोणी लिहिला तर मायकल फुको यांनी. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे टिंबटिंब हे पहिले सरसंचालक होते, तर कोण होते हे तुम्ही लिहू शकताय. तर या ठिकाणी बघा, इथे चुकीची जोडी ओळखा या प्रकारचा प्रश्न आपल्याला येत असतो बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा. टिपा लिहा, भारतीय स्त्रीवादी इतिहास लेखन, अनॅल्स प्रणाली, शास्त्रीय कारणे लिहा आलेला आहे. त्याचबरोबर सविस्तर उत्तरे द्या आलेला आहे. राज्यशास्त्राच्या रिकाम्या जागा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी टिंबटिंब टक्के जागा आहेत, किती तर 50% जागा आहेत. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतं तर राष्ट्रपती करतं, हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे. यानंतर इथे संकल्पना स्पष्ट करा आणि सविस्तर उत्तरे द्या. तर अशा प्रकारे ही एक प्रश्नपत्रिका आहे. तर ही प्रश्नपत्रिका तुम्ही बघू शकताय. आता या प्रश्नपत्रिकेची PDF file हवी असेल, त्याचबरोबर इतर सर्व विषयांची PDF file हवी असेल तुम्हाला, तर ती कशी डाउनलोड करायची यासाठी आपण जाऊयात आपल्या वेबसाईटवरती. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला दहावीच्या चाचणी परीक्षेच्या पहिल्या चाचणी परीक्षेच्या सगळ्या प्रकरणांच्या सगळ्या घटक चाचणी परीक्षांच्या PDF file हवी असतील, सर्व प्रश्नपत्रिकांच्या PDF file हव्या असतील तर त्या कुठं आणि कशा शोधायच्या ते सांगतो. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा मराठी मीडियमला असाल, सर्वांसाठी इथे तुम्हाला PDF file मिळतील. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जाऊन तुम्हाला हे टाईप करायचं आहे, Creative Math Marathi असं टाईप करायचं आहे. आणि टाईप केल्यानंतर इथे बघा Creative Math Marathi ही जी पहिली वेबसाईट आली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे जाणार. यावर क्लिक केल्यावरती आपण बघा, क्लिक केल्यावरती आपल्याला बघा इथं अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपण येऊ आणि हे जे तीन डॉट आहेत ना इथं, या तीन डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या तीन डॉटवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि इथं नोट्स ऑप्शन दिसतोय हा, या नोट्सच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथे जे बाण दिसतोय हा, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणवर क्लिक केला की इथं बघा 3 ऑप्शन आले, IMP notes आलं, इयत्ता दहावी घटक चाचणी परीक्षा आलं, जुन्या प्रश्नपत्रिका आल्या. तर तुम्हाला जे पाहिजे त्यावर क्लिक करा. तुम्ही IMP नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स बघायला मिळतील, पण सध्या तरी तुम्हाला दहावी घटक चाचणी परीक्षा पाहिजेत प्रश्नपत्रिका, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं बोर्डाच्या प्रश्नपत्रिका मिळतील जुन्या. ओके, पण सध्या आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे. आल्यानंतर अशा प्रकारच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउनलोड करायला मिळतील. तर या तुम्ही डाउनलोड करून बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी सर्च करू शकताय. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.